नमस्कार, आज आपण एका मुलाखतीवर बोलणार आहोत. म्हणजे लेखक आहेत Akshat गुप्ता. त्यांनी रणवीर अलाहाबादिया यांच्या चॅनलवर प्राचीन भारतीय ग्रंथ, त्यातली काही रहस्य, म्हणजे शस्त्र असतील किंवा काही गूढ गोष्टी, यावर एक मुलाखत दिली होती.
हो, आणि त्या मुलाखतीचा जो प्रतिलेख आहे त्यावर आधारित आपण काही निवडक मुद्दे घेतलेत आज.
बरोबर. म्हणजे आपला उद्देश हा आहे की त्यातले जे इंटरेस्टिंग आणि विचार करायला लावणारे पॉइंट्स आहेत त्यावर जरा सखोल चर्चा करूया.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया.
पहिला मुद्दा घेऊया अंक नऊचा. हा आकडा आपल्याकडे खूप महत्वाचा मानला जातो, नाही का? म्हणजे नऊ दुर्गा, नऊ रस, नऊ ग्रह.
हो, नऊ रत्न पण आहेत. अगदी गर्भधारणेचे नऊ महिने सुद्धा.
हं, तर या नऊ आकड्याला इतकं महत्त्व का? हा फक्त योगायोग आहे की यामागे काहीतरी अम, गणितीय किंवा तात्विक कारणं आहेत?
अच्छा प्रश्न आहे. त्या मुलाखतीत लेखक काही गणितीय संदर्भ देतात खरं तर. म्हणजे ते म्हणतात की सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांचे जे परिघ आहेत मायलांमध्ये, ते आकडे वेगवेगळे असले तरी त्यांच्या अंकांची बेरीज केली की नऊ येते.
अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे.
हो, इतकंच नाही, प्रकाशाचा वेग माइल्स पर सेकंडमध्ये, त्याच्या आकड्यांची बेरीज पण नऊ येते असं माणसं म्हणणं आहे.
अरे वा.
आणि भूमितीमध्ये पण बघा ना, वर्तुळ तीनशे साठ अंश, तीन अधिक सहा अधिक शून्य नऊ, त्रिकोण एकशे ऐंशी अंश, एक अधिक आठ अधिक शून्य नऊ.
म्हणजे हा आकडा फक्त पुराणात नाही, तर गणित आणि खगोलशास्त्रात पण दिसतोय.
बरोबर. आणि मग महाभारताचं युद्ध अठरा दिवस चाललं, एक अधिक आठ बरोबर नऊ. गीतेचे अठरा अध्याय, परत एक अधिक आठ म्हणजे नऊ.
हो, जपमाळेतले एकशे आठ म्हणे, एक अधिक शून्य अधिक आठ, तेही नऊ.
अगदी. उपनिषदांमधल्या काही श्लोकांच्या संख्येची बेरीज पण नऊ येते म्हणतात. तर हा पॅटर्न नक्कीच विचार करायला लावणार आहे.
खरंय. आता या अंकांच्या पलीकडे जाऊन प्राचीन ज्ञान आणि विज्ञानाबद्दल बोलूया. हनुमान चालिसातला एक संदर्भ आलाय मुलाखतीत.
हो, त्यातल्या एका श्लोकाचा अर्थ ते पृथ्वी आणि सूर्यामधल्या अंतराशी जोडतात आणि तो आकडा म्हणे नासानी मोजलेल्या अंतराच्या खूप जवळचा आहे.
हे तर कमालच आहे. म्हणजे त्या काळात एवढं अचूक गणित कसं शक्य झालं असेल, हा एक वेगळाच विषय आहे म्हणा.
हो ना. अर्थात त्याचा अर्थ कसा लावला जातो यावरही अवलंबून आहे. पण याचबरोबर सुश्रुत संहितेचा पण उल्लेख आहे.
हो, सुश्रुत, फादर ऑफ सर्जरी.
अगदी. त्यांच्या संहितेत शस्त्रक्रियेबद्दल, विशेषतः प्लास्टिक सर्जरीबद्दल खूप माहिती आहे. असंही म्हटलं जातं की हे ज्ञान नंतर पश्चिमेकडे गेलं आणि मग आधुनिक रूपात आपल्याकडे परत आलं.
आणि धन्वंतरी, आयुर्वेदाचे जनक.
बरोबर. त्यांना जगातला पहिला डॉक्टर मानलं जातं आणि धनतेरस त्यांच्या नावानेच साजरी होते.
गुरुत्वाकर्षणाबद्दल पण असेच दावे आहेत ना, ब्रह्मगुप्त, इसवी सन सहाशे अडुसष्ट मधले.
हो, त्यांनी नोंद केली होती की वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होतात, म्हणजे न्यूटनच्या कितीतरी आधी.
आणि भास्कर द्वितीय यांनी तर गुरुत्वाकर्षण शब्द वापरला होता म्हणे अकराशे पन्नासमध्ये.
बरोबर. अर्थात न्यूटनने त्याला गणितीय रूप दिलं, पण मूळ कल्पना किंवा निरीक्षण खूप आधीचं आहे असे यातून दिसतं. इतकंच काय, विमान पुराणाचा पण उल्लेख आहे.
हो हो, त्यात काय?
त्यात पारा म्हणजे मर्क्युरी इंधन म्हणून वापरणाऱ्या विमानांची रचना सांगितली आहे असा दावा आहे. म्हणजे पारा गरम झाला की हलका होतो या तत्वावर आधारित असेल कदाचित.
म्हणजे आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये फक्त तत्वज्ञान नाही, तर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या पण कल्पना होत्या असं दिसतंय.
हो, तसे या मुलाखतीतून सूचित होतंय. आता जरा रावणाबद्दल बोलूया. त्याचा एक वेगळा दृष्टिकोन मांडलाय.
हम्म, आपण त्याला सहसा एक विलन म्हणूनच पाहतो.
हो, पण लेखक म्हणतात की आजकाल रावणाला जसं दाखवतात ते पूर्ण सत्य नाहीये. म्हणजे त्याने फक्त सीतेचं अपहरण नव्हतं केलं.
अच्छा.
एक्सपर्ट एक्सपर्ट स्पीकर, त्याच्या आधी पण तो अनेक स्त्रियांना उचलून आणायचा असं सांगितलं जातं. त्याच्यात फक्त एकच दोष नव्हता. त्याची दहा डोकी म्हणजे दहा दुर्गुणांचं प्रतीक होती असं म्हणतात ना. अहंकार, मोह, क्रोध, अगदी. आणि ते सगळे दुर्गुण त्याच्यात होते. सीतेचं अपहरण हा त्याच्या पापाच्या घड्याचा शेवटचा थेंब ठरला असं लेखक मानतात. म्हणजे रावणाचं पात्र खूप गुंतागुंतीचं होतं.
खरंय. आता जरा आत्मा आणि पुनर्जन्माकडे वळूया.
हां.
मोक्ष किंवा सॅल्वेशन हे इतकं सोपं नाही आहे म्हणतात.
हां. हो, म्हणजे ज्यांना मोक्ष मिळत नाही ते आत्मे अनेक जगात भटकत राहू शकतात अशी कल्पना आहे.
आणि आत्म्याला वय असतं ही कल्पना जरा नवीन वाटली.
म्हणजे कसं?
म्हणजे समजा एखाद्या आत्म्याचं वय हजार वर्ष असेल, तर ते पूर्ण करण्यासाठी तो आत्मा किती जन्म घेईल?
हां.
कधी लहान मुलाचा, कधी तरुणाचा, कधी म्हाताऱ्याचा.
हे सांगता येत नाही.
अच्छा.
आणि म्हणूनच कधीकधी एखादी लहान वयाची व्यक्ती, समजा मुलगा, आपल्याला जास्त मेच्युअर्ड वाटतो, अगदी वडिलांपेक्षाही जास्त, कारण त्या आत्म्याने जास्त जन्म अनुभवलेले असू शकतात.
हां, यालाच कार्मिक कनेक्शन म्हणतात का?
अहो, बरोबर. म्हणजे आपले जे नातेसंबंध आहेत ते फक्त या जन्मापुरते नाहीत, तर अनेक जन्मांच्या प्रवासातून आलेले असू शकतात असे यातून सूचित होतं.
तर अ, आजच्या चर्चेतून खरंच काही इंटरेस्टिंग गोष्टी समोर आल्या. अंक नऊचं गूढ, प्राचीन काळातलं विज्ञान, रावणाकडे बघण्याचा वेगळा अँगल आणि आत्म्याच्या प्रवासाची ही गुंतागुंतीची कल्पना.
हो ना, आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये अजून कितीतरी ज्ञान, कितीतरी गोष्टी दडलेल्या असतील ज्या आपण विसरलो आहोत.
किंवा ज्याचा अर्थ लावायला आपण आज कमी पडतोय.
अगदी. कदाचित आपण नवीन शोध लावण्याऐवजी जे जुनं आहे तेच पुन्हा शोधून काढतोय. We are rediscovering, not inventing, नाही का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.